नमस्कार, माझ्या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शंकरपाळी कसे बनवायचे. त्याआधी सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला पाहूया. सर्वात आधी आपल्याला एक लिटर दूध घ्यायचं आहे व त्यात एक वाटी तेल मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर घेतलेली आहे. आता पिठी साखर दुधात मिक्स करून घेऊ व सतत ढवळत राहू. आता मिश्रण चांगलं एकजीव आणि घट्ट झालेलं आहे. मैदा घ्यायचा व त्यात हे गरम केलेले मिश्रण थोडं थोडं ओतून घ्यायचं. पीठ व्यवस्थित मळून घ्या, जास्त सैल नको. दुधाचं मिश्रण हवं तेवढंच घेत चला. पीठ तयार झालेलं आहे. आता या पिठाला वीस मिनिटे झाकून ठेवू. पीठ जितकं घट्ट असेल तितकं चांगलं. आता जाडसर लाटून घेऊ. पोळी जाडसर लाटून घ्या. आता शंकरपाळ्याचे आकार देत चाकूने कापून घेऊ. अशा प्रकारे शंकरपाळी तयार झालेली आहे. शंकरपाळी जेवढी जाड कराल तेवढे पदर छान सुटतील. आता गरम तेलात शंकरपाळी तळून घेऊयात.
शंकरपाळी मंद आचेवर तळून घ्याव्यात. जास्त हीटवर तळल्या तर आतून कच्च्या राहतात व वरून करपतात. तुम्ही पाहू शकता शंकरपाळीला खूप छान लेयर्स आलेले आहेत. शंकरपाळीला लागणारे साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. अशा प्रकारे छान कुरकुरीत शंकरपाळी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.